ज्या लाडक्या बहिणी त्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नाही आहेत, म्हणजे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र नाही आहेत, वडिलांचे मृत्यू प्रमाणपत्र नाही आहेत, घटस्फोटचे जर घटस्फोट झाला असेल तर ते पण कागदपत्र नाही आहेत, किंवा अशा बहिणी की त्यांचे पती पण सांभाळत नाही आणि घटस्फोट पण झालेला नाही आहे, आईकडे राहते किंवा मामाकडे राहते किंवा एकटी राहते, तर अशा बहिणींकडे कोणतेही कागदपत्रे नाही आहेत, तर अशा बहिणी कुठल्या प्रकारे ekyc करणार आहे हे सरकारला कधी कळणार आहे? तर तुम्ही सगळ्यांनी भरभरून कमेंट करा, सपोर्ट करा मला, म्हणजे हा व्हिडिओ व्हायरल होईल आणि सरकार जागं होईल आणि सरकार तुमच्यासाठी पर्याय आणेल किंवा तुम्हाला ekycसाठी सूट देणार किंवा तुम्हाला ekyc करायला माफ करणार. कारण की तुम्हीच तर खऱ्या लाडक्या बहिणी आहात की कारण की तुमच्याकडे कोणते कागदपत्रच नाही तर तुम्ही कुठून कागदपत्र सादर करणार आणि तुम्ही ekyc कशी करणार आहात? खाली डावीकडे सर्कलमध्ये माझा प्रोफाईल फोटो आहे, त्याखाली पांढरा त्रिकोण आहे, त्याच्यावर तुम्ही टच करा. तुम्ही लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, तुम्हाला योग्य वाटत तसं करा.